जेजुरीत सोमवती यात्रा आणि शेवटचा श्रावणी सोमवार असल्यानं लाखो भाविक दर्शनासाठी दाखल झालेत. येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषात जेजुरीगड अक्षरशः दुमदुमून गेलाय. राज्यभरातून श्री खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी झाली आहे. सोमवती अमावस्येनिमित्त श्री खंडेराया कऱ्हा नदीच्या पात्रात शाही स्नान दुपारी पार पडणार असून रात्रीपासूनच भाविकांनी गर्दी केली आहे. सोमवती यात्रेनिमित्त जेजुरी गडावर दिवसभरात अनेक कार्यक्रम होणार असल्याची माहिती जेजुरी देवस्थान ट्रस्ट विश्वस्त मंगेश घोणे यांनी दिली आहे.
जय मल्हार. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं श्री मार्तंडदेव संस्थानतर्फे प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. अकरा वाजता श्री खंडेरायाची स्वारी जेजुरी गडावरून निघणार आहे व ती साडेतीन चार वाजेपर्यंत करा करा नदीवर पोहोचेल. पवित्र अशी करा नदी जी मानली जाते त्यामध्ये श्री खंडेरायाचे स्नान आज सोमवती अमावस्येनिमित्त होतं. सकाळी अकरा वाजता श्रींची स्वारी निघाल्यानंतर अंदाजे तिथं पोहोचल्यानंतर साडेपाच साडेचार पाच ते पाचच्या दरम्यान श्रींची आंघोळ होईल व त्यानंतर श्रींची पालखी श्री ग्रामदैवत श्री जानाईच्या मंदिरात साडेसात ते पावणे आठपर्यंत येईल व तिथून रात्री दर्शन भाविकांसाठी ठेवल्यानंतर दर्शनासाठी ठेवल्यानंतर ती वरती येईल व साडेदहा अकरा वाजता हा सोहळा संपेल. आणि हा अतिशय नयनरम्य सोहळा की एक देव आपल्या सोमवतीला सोमवती अमावस्येला करा नदीला स्नानाला जातात. अतिशय नयनरम्य हा सोहळा असतो. त्यातच आज श्रावणी सोमवार आलेला आहे, त्यामुळे हा पाचवा सोमवार आहे आणि खंडेराया हे शंकराचे अवतार मानले जातात, त्यामुळे लोकांचा दुग्ध दुग्ध शर्करा योग होणार आहे. श्री खंडेरायाचं दर्शन व श्री शंकराचं दर्शन अशा दोन्ही दोन्ही गोष्टींचा संगम आज या ठिकाणी होणार आहे.
सदानंदाचा येळकोट. आज पहाटेचा जे देवाची जी स्वारी आहे ती बरोबर अकरा वाजता देवाची पूजा अर्चा करून अकरा वाजता देवाचा शेडा दिला जाईल. त्यानंतर पालखी मा पालखीमध्ये मूर्ती बसवली जातील. सदानंदाचा येळकोट म्हणून हे देवाला करा नदीचं प्रस्थान होईल. प्रस्थान झाल्यानंतर तिथे करा नदीला पोचल्यानंतर देवाची आंघोळ वगैरे घालून सर्व पुजारी, गावकरी, खांदेकरी, मानकरी सर्व भक्तांच्या हातनं देवाला आंघोळ वगैरे घालून पालखीमध्ये देव ठेवून परत पालखी मार्गास्तर हे जेजुरी गडावरती निघणार आहे. तरी ह्या सर्व सोहळ्यामध्ये येणाऱ्या सर्व लाखो भाविकांना सर्व सुखसुविधा या देवस्थानने केलेल्या आहेत. येणाऱ्या भक्तजनांचा सदा आनंद राहो म्हणून इथं सदा आनंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
नमस्कार, मी A P I Waghchaure, Jejuri police station प्रभारी. जेजुरी येथे सोमवती अमावस्येनिमित्त तसेच श्रावणी शेवटचा सोमवार यानिमित्त भाविकांची अमावस्येला गर्दी होत असते. त्या गर्दीच्या अनुषंगाने आपण गडावर दुपारी पालखीचा टाईम बारा वाजता आहे. बारा वाजता पालखी निघणार आहे. त्या अनुषंगाने आपण योग्य तो बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. पालखी दोन अडीचच्या दरम्यान खाली येईल, त्याबरोबर आपला सर्व बंदोबस्त आहे. पालखी या स्नान करण्यासाठी करा नदीवर जाणार आहे. करा नदी ही पूर्ण भरलेली आहे, सध्याला वाहत आहे. तर तिथे भाविकांनी नदीत उड्या मारणे किंवा नदीत दर्शन घेण्यासाठी खाली उतरणे हा कोणता प्रकार करू नये, त्याकरता आपण तिथे योग्य तो बंदोबस्त नेमलेला आहे. तसेच जेजुरी शहरामध्ये उद्या येणारी हेवी वाहने जी आहेत याकरता आपण पर्यायी मार्गांची व्यवस्था केली आहे. त्याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांनी अधिसूचना काढली आहे. त्याप्रमाणे आपण सगळं ट्रॅफिक डायव्हर्जन करत आहोत. त्याबाबत पण आपला ट्रॅफिकचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तसेच ये-, येणाऱ्या भाविकांनी आपल्या अंगावरची मौल्यवान वस्तू, दागिने याचा व्यवस्थित सांभाळ करावा, जेणेकरून कोणती चोरी होणार नाही, ते कोणती कोणत्या वस्तूची घटना घडणार नाही, त्यावर सर्वांनी दक्षता घ्यावी. उद्याचा कार्यक्रम हा उत्साहात साजरा करायचा आहे. त्याबद्दल योग्य तो पोलीस बंदोबस्त पुणे ग्रामीण पोलीस दलावर लावण्यात आलेला आहे. तरी सर्वांनी उद्याच्या क्षणाचा आनंद घ्यावा. जय हिंद.